मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
मी आज इथे आहे. बाबाजींचा स्तूप प्रसाद, त्यांचा वरद हस्त आणि त्यांच्याकडून मिळालेलं प्रेम, त्यांच्याकडून जसं मला प्रेम मिळालं तेच प्रेम मी दुसऱ्याला देण्याचा प्रयत्न करतो. बाबाजी.
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायंतनो हरि. असित गिरी समस्यात कंजर सिंधु पात्रे सुरतर्व शाखा लेखने पत्रमर्वी लिखित यदि गृहीत्वा शारदा सर्वकालम तदपि तव गुणानामिष्ट पारम न जाते. आज आपल्या श्रद्धास्थानावर वार्षिक उत्सव ज्या महात्म्यांनी आपल्या पूर्ण जीवनाचं बलिदान केलं त्या उत्सवाची सांगता, प्रेमाची उजळणी हीच उत्सवाची कहाणी, हे ब्रीद वाक्य या उत्सवाचं आहे. आणि गत अनेक वर्षापासून ह्या देवस्थानाशी जोडलेले सर्व पंचक्रोशीतील नव्हे पूर्ण जिल्ह्यातील मंडळी खूप प्रेमानं आपला उत्सव साजरा करत आलेले आहेत. आणि खरोखर आज हे सर्व बघून हृदय भरून येत आहे. तो काळ ज्या काळी इथे एकाही भक्तांची व्यवस्था नव्हती, परंतु आज अशी वास्तू झालेली आहे की मला वाटतं ह्या पूर्ण पंचकृषीमध्ये एक असं धाम निर्माण केलेलं आहे आणि जे महात्मा झालेले आहेत खरोखर त्यांची खूप पुण्याई आहे. त्यांच्याच पुण्यामुळे इथे असं एक प्रेमाचा वृक्ष त्यांनी लावून गेलेला आहे. ज्यावेळेस महाराज माझ्याकडे आलेत, म्हटलं जाऊ द्या, काय करताय उत्सव, तुम्ही कुंभमेळ्याला चला.
मी खूप प्रयत्न केला, त्यांना खूप खूप आग्रह केला आणि भिक्षा फेरी असताना ज्यावेळेस ते सौद्याला आलेत त्यावेळीही मी त्यांना खूप आग्रह केला, परंतु एकशे चौवेचाळीस वर्षाच्या नंतर आलेला कुंभमेळा प्रयाग क्षेत्रामध्ये, त्या क्षेत्रामध्ये खरोखर पूर्ण भारतातून नव्हे, विश्वातून विश्वातून नव्हे ब्रह्मांडातून अनेक दिव्य शक्ती तिथे निर्माण झालेले आहे, तिथे वास्तव्यास आहे. दृश्य अदृश्य शक्तींचा तो महादिव्य कुंभमेळा. परंतु तुमच्या उत्सवाचा ही प्रीत आहे, प्रेमाची कहाणी. काय महाराजांना इथे असेल, त्यांनी नुसते हसायचे माझ्याकडून, म्हणलं चला या सोडून, एक ते कार्यकर्ते करतील, भक्तमंडळ करतील, पंधरा दिवस चला, एक स्नानासाठी चला. परंतु ह्या देवस्थान देवस्थानाशी त्यांची एवढी निगडीत श्रद्धा आहे, एवढी आपुलकी आहे की त्यांनी माझी विनंती किंवा एवढं धार्मिक चाललेला पर्व काळ तोही सोडला, कारण प्रेमाची उत्सव, प्रेमाचा उत्सव आहे हा. आणि ह्या उत्सवासाठी त्यांनी माझाही शब्द नाकारला आणि धर्माचं जे काही कार्य असते तेही नाकारलं, परंतु आपल्या उत्सवाला प्राधान्य देणारा असा हा महात्मा तुम्हाला लाभलेला आहे. असा महात्मा लाभणे खूप दुर्मिळ आहे आणि याच्या मागे तुमची भक्ती आज मातृशक्ती आहे पूर्ण नव्वद टक्के मला मातृशक्ती, ते आईच प्रेम करते, बाकी प्रेम नाही करत. प्रेम करणं म्हणजे आईचंच हृदय असतं आणि प्रेम ह्या महात्म्याच्या हृदयामध्ये, या देवस्थानामध्ये निर्माण होणे ही त्या महात्म्यांची जे झालेले महात्म्य त्यांची कृपा. त्यांनीही आतोनात आपले कष्ट करून या निर्जन स्थानी एक दिव्य धामाचे निर्माण केलेलं आहे आणि मी त्यांच्या चरणी प्रार्थना करेल. आणि आजचे वर्तमान महाराजजी स्वरूपानंद महाराजजी ज्यांच्या अथांग श्रम श्रमातून त्यांच्या सहकार्यातून आज एक सुव्यवस्थित त्यांचं निवासस्थान आता आम्ही पाहिलंय, ते जे आम्ही आतापर्यंत करू शकलो नाही असं निवासस्थान ते बाबांच्या कृपेने झालेलं आहे. तर मी काही कुंभमेळ्यातून त्यांचा प्रसाद आणलाय त्यांच्यासाठी, तो मी सर्वांच्या साक्षीनं त्यांना समर्पित करेल.
खरोखर भाग्य आहे की असे महान दिव्य साधू पुरुष ज्यांनी लहानपणापासूनच साधना केलेली आहे आणि ते साधनेसाठी सोमवारगिरी मढीवर माझ्याजवळ यायचे. एक घंटा, दोन घंटे, तीन घंटे, कधी चार चार घंटे ध्यान लावून बसायचे. एक घटना आहे बा, त्यांनाही ज्ञात आहे. ते ज्यावेळेस ध्यान लावून बसले तर आमचा पुजारी, मी गेलेलो अंबऋषीला, आमच्या पुजारीनं सर्व बंद करून टाकले दरवाजे वगैरे वगैरे. बारा वाजेपर्यंत महात्मे ध्यान करत बसले आणि हळूहळू हळूहळू या पंत महाराजांच्या कृपेनं त्यांना.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.